शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज 21 जुलै आणि राज्यात पावसाची दुहेरी स्थिती पाहायला मिळतेय. एकीकडे काही भाग हिरवाईने नटले आहेत, तर दुसरीकडे विशेषतः धाराशिव जिल्ह्यासारख्या भागातून पाण्याअभावी माना टाकणाऱ्या पिकांची चिंताजनक दृश्य समोर येत आहेत. तुमच्या याच चिंतेवर उत्तर आणि आशेचा किरण घेऊन आपल्या सर्वांना ज्यांची प्रतीक्षा असते ते प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक अंदाज आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. ज्यांची पिकं सुकत आहेत त्यांच्यासाठी आज रात्रीपासून म्हणजेच 21 जुलैच्या संध्याकाळपासून जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. डख यांच्या मते हा पाऊस फक्त धाराशिवपुरता मर्यादित राहणार नाही. लातूर, नांदेड, सोलापूर, अहमदनगर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांमध्येही पावसाची जोरदार हजेरी लागेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. कोकणात तर पावसाचा जोर कायम राहणार आहे. पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार 21, 22 आणि 23 जुलै हे 3 दिवस या सर्व जिल्ह्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यांच्या विश्लेषणानुसार आज म्हणजेच 21 जुलै रोजी या जिल्ह्यांच्या साधारण 50% भागात पावसाला सुरुवात होईल. उद्या 22 तारखेला पावसाची व्याप्ती आणि जोर दोन्ही वाढेल आणि 23 तारखेला त्यात आणखी वाढ अपेक्षित आहे. डख यांचा अंदाज स्पष्ट करतो की येत्या 4 दिवसात म्हणजे 21 ते 24 जुलै दरम्यान संपूर्ण धाराशिव जिल्ह्याला पाऊस मिळेल आणि सुकणाऱ्या सोयाबीन पिकांना नवसंजीवनी मिळणार आहे. बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यांमध्येही आजपासून पावसाला सुरुवात होत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. आता पाहूया आठवड्याभराचा अंदाज. पंजाबराव डख यांनी पुढे सांगितले आहे की राज्यात 21 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत म्हणजे पुढचे 8 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे, जसे डख नेहमी सांगतात, हा पाऊस एकाच वेळी सगळीकडे पडणार नाही. आज काही भागात तर उद्या दुसऱ्या भागात अशा टप्प्याटप्प्याने येत्या 8 दिवसात हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा होता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा शेतकऱ्यांसाठीचा सविस्तर अंदाज. वातावरणात काही अचानक बदल झाल्यास त्याची तातडीने माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
थोडक्यात, पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार आजपासून राज्यात पावसासाठी अत्यंत अनुकूल वातावरण तयार झाले असून पुढील आठवडाभर महाराष्ट्राच्या विविध भागात पावसाची खात्रीशीर हजेरी लागणार आहे. या आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स थेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशीच अचूक माहिती घेऊन येत राहू. धन्यवाद.